तुम्ही प्रार्थना करून जे काही तुम्ही मागत आहात ते आपल्याला मिळालेलंच आहे असा विश्वास धरा, म्हणजे ते तुम्हाला प्राप्त होईल. शब्द आहेत आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचे. पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा ह्यांच्या नावे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, संत मरिया फॉस्टिना कोवाल्स्का हिच्या जीवनातील ही छोटीशी घटना. सोपोक्को नावाचे धर्मगुरू त्यांना भेटण्यासाठी येतात आणि त्यांना सांगतात की सिस्टर, मी आता महत्त्वाच्या अशा अग्निपरीक्षेतून जाणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही माझ्यासाठी खास प्रार्थना करा, कारण मला बराच संघर्ष करावा लागणार आहे. आणि धर्मगुरू निघून जातात. फॉस्टिना आपल्या प्रार्थनेच्या खोलीमध्ये जातात आणि त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताला सांगतात की आज ह्या धर्मगुरूंवरती जे काही संकट येईल, जो काही संघर्ष त्यांना करावा लागेल, ते सगळं तू मला दे, परंतु त्यांना सुखरूपपणे ह्या अग्निदिव्यातून बाहेर काढ. आणि एवढं म्हटल्यानंतर थोड्या वेळाने हळूहळू त्यांच्यामध्येच एक बदल जाण्याचं त्यांना जाणवायला सुरुवात केली. प्रार्थना करावीशी वाटेना, कंटाळा आलेला आहे, परमेश्वराविषयी तिरस्काराची भावना निघालेली आहे आणि अतिशय बेचैन झालेली अशी ती व्यक्ती परमेश्वराकडे वळते आणि त्याला विचारते, देवा हे काय चाललेलं आहे, मला प्रार्थना करायची आहे, मला त्या धर्मगुरूंसाठी काहीतरी करायचं आहे. आणि इतक्यात त्यांना अंतर्यामी एक आवाज ऐकू येतो, तू काय मागितलंस? संघर्ष, यातना, वेदना, बेचैनी, अस्वस्थता, हे सगळं त्या धर्मगुरूंच्या वाटेला आहे. आता मी ते तुला देत आहे, थोडा वेळ तू सहन कर, त्यांना त्या ठिकाणी मदत मिळणार आहे. तेवढ्या विचारांनी चटकन त्यांच्या अंतःकरणामध्ये पुन्हा एकदा श्रद्धेचा झरा उफाळून वाहू लागला. त्यांना कुठेतरी वाटू लागलं की हे जे सगळं चाललेलं आहे ते परमेश्वर स्वतः करत आहे. पूर्णपणे परमेश्वरावरती भरोसा ठेवून त्यांनी अशा प्रकारे आपली प्रार्थना पुढे सुरू ठेवली. थोड्याच वेळात एक सिस्टर धावत येऊन त्यांना सांगत आहेत, फादर सोपोक्को आले आहेत. फादर सोपोक्कोंना भेटण्यासाठी त्या गेल्या. त्यांचा चेहरा आनंदाने उजळलेला. त्यांनी सांगितलं, sister thank you very much, तुम्ही प्रार्थना केली, त्या अग्निदिव्यातून मी सुखरूपपणे पार पडलेलो आहे, मला कुठल्याच प्रकारची इजा झालेली नाही, जे काही मी मनामध्ये घेऊन गेलो होतो ते परमेश्वराने माझ्यासाठी केलेलं आहे, तुमच्या प्रार्थनेबद्दल तुम्हाला धन्यवाद. हा संपूर्ण प्रसंग कशासाठी? की माणूस ज्यावेळेला प्रार्थना करत असतो तेव्हा कधी कधी अशा प्रकारचा अनुभव त्याला येत असतो. संत जॉन ऑफ the cross ह्यांनी त्याच्यासाठी the dark night of the soul, आत्म्याची काळी रात्र अशा प्रकारचा शब्द वापरलेला आहे.
म्हणजे एखादी गाडी बोगद्यामधून निघावी किंवा बोगद्यामध्ये शिरावी, बोगद्याच्या तोंडाशी प्रकाश असतो आणि बोगद्याच्या दुसऱ्या टोकाला सुद्धा प्रकाश असतो, मध्ये मात्र अंधार असतो. अगदी त्या प्रमाणे प्रार्थनामय जीवन आपण जगायला सुरुवात केली की सुरुवातीला खूप उत्साह असतो, चैतन्य असतं, आपल्याला वाटत असतं आत्ता बसलेलो आहोत, संपूर्ण बायबल वाचायचं, ह्या संपूर्ण उपवास काळामध्ये असं असं करायचं. सुरुवात अतिशय सुंदर असते, खूप प्रकारचा उत्साह माणसाच्या मनामध्ये असतो. पण जसे दिवस निघून जात असतात तेव्हा उत्साह हळूहळू कमी होत जातो, आपले पाय जमिनीला लागू लागतात आणि त्या ठिकाणी आत्म्याची काळी रात्र सुरू होते. अविलाची संत तेरेजा ह्यांनी त्याच्यासाठी ड्राय एक्सपिरियन्स, डेझर्ट एक्सपिरियन्स, जणू काही अरण्यातील अनुभव अशा प्रकारचे शब्द वापरलेले आहेत. म्हणून आपण ह्या प्रायश्चित्त काळामध्ये ज्या तीन महत्त्वाच्या विषयांवरती चिंतन करत आहोत की प्रार्थनेद्वारे, सामाजिक कार्याद्वारे आपल्याला परिपूर्ण जीवनाकडे जायचं आहे. त्या प्रार्थनेमधील एका पहिल्या भागावरती गेल्या रविवारी आपण चिंतन केलं की ह्या प्रार्थनेमध्ये किती सौंदर्य आहे, प्रार्थनामय जीवन किती सुंदर आहे, त्या प्रार्थनामय जीवनाची फळं किती सुंदर आहेत. प्रेम, शांती, आनंद, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता, इंद्रिय दमन म्हणजे स्वतःवरचा ताबा, हे सगळं सुंदर आहे. परंतु आज आपण चिंतन करणार आहोत की ह्या प्रार्थनामय जीवनामध्ये अडथळे आहेत, आव्हाने आहेत, अडचणी आहेत. हा क्रुसाचा मार्ग असण्याची सुद्धा शक्यता असते. बऱ्याच वेळा असाही अनुभव येतो की प्रार्थना करायची आहे आणि तरीसुद्धा अडचणी काही संपत नाहीत. पहिली अडचण आपण बघितली. कधी कधी परमेश्वरच अशा प्रकारे एखादा अडथळा आपल्या जीवनामध्ये निर्माण करत असतो की जेणेकरून आपल्याला त्याची आठवण पडावी आणि आपण त्याच्याकडे वळावं. अशा वेळेला माणसाने पूर्णपणे परमेश्वराला शरण जायचं. एकदा ती शरणागतीची भावना माणसाने जोपासायला सुरुवात केली की परमेश्वर त्या माणसाचा ताबा घेत असतो आणि गरुडाच्या पंखावरती मी तुम्हाला घेऊन जाणार आहे हे त्याचं वचन आहे. ते वचन माणसाच्या जीवनामध्ये अनुभवास येतो. मग माणूस एक तास, अर्धा तास, पाऊण तास प्रार्थना करत असताना वेळ कसा निघून गेला ते माणसाला कळत नाही, कारण साक्षात परमेश्वराने ताबा घेतलेला असतो. म्हणून हा पहिला अडथळा आल्यानंतर पूर्णपणे शरणागती. दुसरा अडथळा आहे आळस किंवा कंटाळा.
इतर काही गोष्टी करत असताना माणसाला कंटाळा येत नाही. एखाद्या दिवशी पार्टी आयोजित केलेली आहे, ती पार्टी अजून 10 दिवस पुढे आहे, पण आतापासूनच मनाला गुदगुल्या होत आहेत. संध्याकाळी पार्टी आहे, सकाळपासून मन चैतन्याने भरलेलं आहे, हे करतो ते करतो, इकडे धावतो तिकडे धावतो, हे सगळं कशासाठी? कारण माणसाच्या शरीराची ठेवण अशी करण्यात आलेली आहे की त्या शरीराच्या गरजा जेव्हा भागवण्याची परिस्थिती निर्माण होते तेव्हा ते शरीर उल्लसित होते, तोंडाला पाणी सुटतं, माणूस जणू काही थैथै नाचू लागतो, आपल्याला आज काहीतरी मिळणार. मात्र आत्म्याच्या बाबतीत नेमकी परिस्थिती उलटी आहे की ज्या वेळेला प्रार्थना करण्याची वेळ येते त्यावेळेला माणूस अशी मनस्थिती धारण करतो की जणू काही काहीतरी अवघड आहे, काहीतरी कटकट आहे, हे आपल्याला जमणार नाही. माणूस कंटाळा करण्याची शक्यता असते, माणूस आळस बाळगण्याची शक्यता असते. ह्याच्यावरती माणसाने जर विजय मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी शरीराला शिस्त लावणं गरजेचं आहे. प्रभू येशू ख्रिस्त गेथशेमानी बागेमध्ये प्रार्थना करत होता आणि त्या ठिकाणी शिष्य जे होते ते पेंगुळलेले होते, त्यांचे डोळे झोपेने जड झाले होते. येशू त्यांना विचारतो, एक घटकाभर सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर प्रार्थना करू शकत नाहीत? आणि येशू 3 वेळा जाऊन प्रार्थना करतो, ताजा टवटवीत होतो आणि आपल्या दुःख सहनाला सामोरा जातो. मात्र ह्या शरीरावरती काबू मिळवणं गरजेचं आहे. माणसाचं शरीर अशा प्रकारे माणसाच्या आड येऊ शकते. हे शरीर देखील हा एक अडथळा आहे. ह्या शरीराला देखील आध्यात्मिक प्रवास करायचा आहे, परंतु माणसाने त्या शरीराचे चोचले पुरवण्याचं काम सुरू ठेवलेलं आहे. आरशासमोर आपण किती वेळ उभे असतो बघा, जेवणाच्या खोलीमध्ये आपण किती वेळ घालवतो बघा, झोपण्याच्या बेडरूममध्ये आपण किती वेळ घालवतो बघा, ह्या शरीरासाठी किती वेळ घालवतो बघा, आणि आत्म्यासाठी आपण किती वेळ घालवतो त्याचंही चिंतन करा. बऱ्याच वेळेला शरीरासाठी एवढा वेळ घालवलेला आहे, ही माती आहे, मातीला मिळणार, परंतु जो अमर आहे तो आत्मा स्वर्गात जाणार आहे, त्याच्या पोषणासाठी काहीच नाही. म्हणून माणसाने स्वतःला शिस्त लावायची आहे. कधी कधी उपवास करायचा, उपवासाबरोबर प्रार्थना करण्याची भावना निर्माण होते की नाही बघा. ह्या प्रायश्चित्त काळामध्ये तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना हा अनुभव येत असेल की उपवास केल्यामुळे शरीर हलकं फुलकं झालेलं आहे, ताजं टवटवीत झालेलं आहे. प्रार्थना म्हणा, धार्मिक गोष्टी म्हणा, क्रुसाच्या वाटेची भक्ती म्हणा, मिशन म्हणा, रिट्रीट म्हणा, पासाची भक्ती म्हणा, ह्याच्यामध्ये एक वेगळाच उत्साह आणि चैतन्य माणसामध्ये निर्माण होत असतं. शरीराची शिस्त.
ही शरीराची शिस्त माणसाने जर लावली तर नक्कीच प्रार्थनेमध्ये माणसाला बरंचसं काही मिळू शकणार आहे. त्यानंतर सातत्याचा अभाव, म्हणजे सुरुवात केलेली आहे, एक दोन दिवस प्रार्थना केलेली आहे आणि मग पुन्हा एरे माझ्या मागल्या, पुन्हा कुठेतरी जाणीव होते, 2-3 दिवस प्रार्थना चुकली, परत सुरुवात करूया. अशा प्रकारे तळ्यात मळ्यात अशी माणसाची गत सुरू असते. त्यासाठी अविलाची संत तेरेसा ह्यांचं नाव मी अशासाठी पुन्हा पुन्हा घेत आहे, कारण ख्रिस्त सभेने प्रार्थना ह्या क्षेत्रातील तज्ज्ञ धर्मपंडिता म्हणून त्यांना किताब दिलेला आहे. म्हणून त्या आपल्याला सांगत आहेत, जरी प्रार्थना करावीशी वाटली नाही तरी देखील ठरलेल्या वेळेला जाऊन चॅपलमध्ये नुसतं बसायचं. आणि त्या महत्त्वाचं वाक्य म्हणत आहेत, प्रार्थनेमध्ये तुम्ही काय करता ते महत्त्वाचं नाही, परमेश्वर त्यावेळेला काय करत असतो ते महत्त्वाचं आहे. परमेश्वर त्यावेळेला बरंच काही करत असतो, आपल्याला पाप दाखवून देऊ शकतो, आपल्याला उपकार त्याची जाणीव करून देऊ शकतो. परमेश्वर प्रार्थनेमध्ये आपल्या जीवनात काय करत असतो त्याकडे लक्ष द्यायचं. असं करत जर राहिलं तर सातत्य माणसाच्या जीवनामध्ये येत असतं. थेंबे थेंबे तळे साचे आणि मुठी मुठी डोंगर उठी ह्या न्यायाने थोडी थोडी प्रार्थना करत माणसाला प्रार्थनेची गोडी लागते, सातत्य माणसामध्ये येत असतं आणि मग प्रार्थनेचं सौंदर्य त्याला जाणवायला सुरुवात होत असते. बऱ्याच वेळेला श्रद्धेचा अभाव असतो की माणसाला आतमधून पटलेलं नसतं. फादर लेस्ली राटस ह्यांनी त्या संदर्भात 3 शब्द वापरलेले आहेत, कन्व्हिक्शन, कन्व्हिनियन्स आणि कन्व्हेन्शन. कन्व्हिक्शन म्हणजे मला हे पटलेलं आहे त्यामुळे मी करत आहे, कोणी सांगो की न सांगो मी करणारच. कन्व्हिनियन्स म्हणजे परिस्थिती बघू, वाटलं तर करू, नाही केलं तर काही तोटा नाही, हे कन्व्हिनियन्स झालं. आणि कन्व्हेन्शन म्हणजे कोणीतरी सांगितलेलं आहे, ख्रिस्त सभेने सांगितलेलं आहे, कायद्याने उपवासाचा दिवस आहे, कायद्याने रविवारचा बंधनकारक दिवस आहे, त्यांनी सांगितलंय म्हणून मी करतो. जर समाजाने त्याकडे कानाडोळा केला असता तर मी पण केला असता. म्हणजे भीतीपोटी माणूस अशा प्रकारे प्रार्थना करत असतो, ती प्रार्थना परमेश्वरापर्यंत पोहोचत नाही. प्रेमापोटी प्रार्थना करायची असेल तर माणसाच्या जीवनामध्ये श्रद्धा असणं गरजेचं आहे. पोप फ्रान्सिस ह्या बाबतीत काय म्हणतात बघा, श्रद्धा हा प्रार्थनेचा श्वास आहे. की जर श्रद्धा नसेल आणि तुम्ही प्रार्थना करत असाल तर ती मरगळलेली प्रार्थना, त्याच्यामध्ये ताकद नाही, फक्त पोपटपंची असण्याची शक्यता असते. म्हणून श्रद्धा आपली कोणत्या पातळीची आहे ती देखील माणसाने तपासून पाहायची की छोट्या बाळासारखी श्रद्धा आहे का? ते बाळ जिकडे तिकडे धावत सुटतं तसं मी जिकडे तिकडे धावत सुटतो प्रार्थनेसाठी, तरी मला काही मिळत नाही.
की देवा धर्माविषयी माझ्या मनामध्ये बरेच प्रश्न आहेत का, त्या प्रश्नाची मला उत्तरं मिळाली नाहीत म्हणून मी निराश झालेलो आहे का, की मला आतमधून बंड पुकारावं असं वाटतं, कशाला हा सगळा देवधर्म, किंवा मला असं वाटतं की मी चार पावसाळे बघितलेले आहेत, मी माझं बघून घेईन, मला कोणी सांगायचं नाही, असं मला वाटतं आहे का? की परिपक्व अशा प्रकारची श्रद्धा आहे की ज्या श्रद्धेमध्ये छोट्या बालकासारखी निरागस वृत्ती असते, किशोरासारखी उत्सुकता असते, युवकांसारखी धमक असते, प्रौढांसारखा अनुभव असतो. हे सगळं एकत्र केल्यानंतर ही जी प्रार्थना होत असते त्या प्रार्थनेला प्रचंड अशी फळं प्राप्त होत असतात. त्यानंतर बऱ्याच वेळेला पापाचा अडथळा असू शकतो. एखादा पाप किंवा पापी जीवनशैली, त्या जीवनशैलीमुळे माणसाला असं वाटत असतं, आता मी प्रार्थनेला बसलेलो आहे खरा, परंतु माझ्या हातून हे पाप घडणार आहे किंवा हे पाप आत्ताच माझ्या हातून घडलेलं आहे. तो पापाचा जणू काही अडथळा माणसाच्या डोळ्यासमोर उभा असतो. आणि म्हणूनच एखादा माणूस आजारी असेल तर त्याने डॉक्टरांकडे गेलं पाहिजे, परंतु जर तो माणूस आजार आहे म्हणून डॉक्टरांकडूनच पळून गेला तर त्याचा आजार कधीच बरा होणार नाही. पाप आहे म्हणून परमेश्वरापासून दूर राहायचं असं माणसाने ठरवलं तर त्या पापावर तो कधीच विजय मिळवणार नाही. म्हणून त्यांनी विचार असा करायचा, ह्या पापावरती मी माझ्या स्वतःच्या सामर्थ्याने, अक्कल हुशारीने, इच्छाशक्तीने आणि प्रयत्नाने विजय मिळवू शकत नाही, परंतु परमेश्वर मात्र मला मदत करू शकतो. सिएनाची संत कॅथरीन हिने किती सुंदर म्हटलेलं आहे बघा, I alone cannot do everything, Jesus alone will not do everything, I and Jesus can do everything. तुम्ही स्वतः पापावरती विजय मिळवू शकत नाही. प्रभू येशू ख्रिस्ता एकटाच तुम्हाला त्या पापावरती विजय मिळवून देणार नाही. त्यासाठी त्या कृपेशी सहकार्य करायचं. येशू आणि तुम्ही स्वतः एकत्र झाल्यानंतर त्या पापावरती तुम्ही विजय मिळवू शकता. संत पॅट्रिक मिस्साबली अर्पण करत होते आणि देवळासमोरून एका गुन्हेगाराला पकडून दिलं जात होतं तुरुंगात टाकण्यासाठी. त्यांनी लोकांना सांगितलं, तो बघा पॅट्रिक. आणि लोक विचार करायला लागले, फादर पॅट्रिक तर इथे मिसा करतात आणि अशा प्रकारे बोर्ड दाखवतात, तो बघा पॅट्रिक. जर मी परमेश्वराच्या कृपेत नसतो तर माझी अवस्था त्याच्यासारखी झाली असती. मी सुद्धा तशाच प्रकारे तुरुंगामध्ये आज खितपत पडला असतो, कारण मी देखील पापी माणूस आहे. केवळ परमेश्वराच्या सामर्थ्याने त्या पापावरती मी विजय मिळवलेला आहे. पोप फ्रान्सिस ह्यांना कोणीतरी विचारलं, तुम्ही कोण आहात? आणि प्रश्न विचारणाऱ्या व्यक्तीला वाटलं की ते सांगतील मी पोप आहे, मी सर्वोच्च अधिकारी आहे, मी रोम शहराचा बिशप आहे. त्यांनी सांगितलं मी पापी आहे. परंतु हे पहिलं सत्य झालं. दुसरं सत्य, येशूच्या अतिमौल्यवान रक्ताने माझं तारण झालेलं आहे.
पोप जॉन पॉल दुसरे ह्यांना कोणीतरी विचारलं, तुमचं तारण झालेलं आहे हे तुम्हाला कधी समजतं? आणि त्यांनी सांगितलं, मोह आणि दुःख ह्याच्यामध्ये जर मी स्थिर असेन तर मी वाचलेलो आहे, माझं तारण झालेलं आहे. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये जे पाप असतं ते पाप परमेश्वराकडे घेऊन जायचं, प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिपवित्र हृदयाला ते अर्पण करायचं, त्याच्यावरती विजय मिळवण्यासाठी त्याच्याकडून शक्ती प्राप्त करून घ्यायची आणि त्यासाठी मात्र प्रार्थनेचा आधार माणसाने घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला माणसाच्या जीवनात वेळेचं नियोजन नसतं, म्हणून कधी कधी माणसं सांगतात सगळ्या गोष्टींसाठी वेळ आहे, प्रार्थनेसाठी वेळच नाही. घरामधली एवढी सगळी कामं आपण करत असतो तरी देखील प्रार्थनेसाठी मात्र वेळ नसतो. त्याचं कारण असं आहे की जीवनामध्ये कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, अत्यावश्यक आहेत, एसेन्शियल आहेत आणि कोणत्या गोष्टी ॲक्सिडेंटल आहेत, अनावश्यक आहेत, नाही केल्या तरी चालतील. ह्याच्यामध्ये माणसाने काही फरक केलेला नसतो. मोबाईल बघितला नाही तरी चालेल असं माणूस कधी बोलत नाही, पण प्रार्थना केली नाही तरी चालेल. एखाद्या दिवशी कार्यक्रम असेल तर कॅन्सल केली गेलेली पहिली गोष्ट कोणती आहे? प्रार्थना. किंवा ती शॉर्ट केलेली आहे. 5 रहस्य नको, एकच रहस्य बस. वेळ नाही आम्हाला प्रार्थनेसाठी आणि आम्हाला परमेश्वराकडून कृपा हवी आहे, आशीर्वाद हवा आहे, त्याचा सहवास हवा आहे. कसं शक्य आहे? ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये खरोखरच एखादी व्यक्ती प्रिय व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीसाठी वेळ द्यायला माणसाने तयार असलं पाहिजे. परमेश्वराशी एकरूप व्हायचं असेल तर वेळ देणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला प्रार्थनेमध्ये असलेला आणखी अडथळा असा आहे की आपण जे मागतो ती परमेश्वराची इच्छा नसते. माणूस जीवनामध्ये प्रार्थनेत काय मागत असतो? घरदार मागत असतो, बंगला गाडी मागत असतो, मुलाबाळांसाठी काहीतरी आशीर्वाद मागत असतो. सगळं भौतिक, स्पिरिच्युअल मटेरियलिझम अशा प्रकारचा शब्द तुम्ही ऐकला असेल, पोप फ्रान्सिसने वापरलेला आहे. सगळं काही भौतिक स्वरूपाचं, मला हे पाहिजे ते पाहिजे, आणि ते सगळं मिळाल्यानंतर पुन्हा एकदा अंतःकरण रिकामं. म्हणून अविलाची संत तेरेजा म्हणत आहे, काय प्रार्थनेमध्ये मागायचं असतं? प्रार्थनेचं शेवटचं अंतिम ध्येय कोणतं आहे? परमेश्वराशी एकरूप होणं. जणू काही अग्नी धगधगत आहे आणि त्यामध्ये एखादा लाकडाचा तुम्ही तुकडा हातामध्ये धरून आहात आणि ते लाकूड त्या ठिकाणी जळत असताना तुम्हाला दिसत आहे. कालांतराने ते लाकूड एवढं लाल भडक होतं की त्याचीच आग झालेली असते. संत जॉन ऑफ the cross यांनी त्याचा संबंध धरून आपल्याला सांगितलं, परमेश्वराशी एकरूप झाल्यानंतर आपण देखील परमेश्वरासारखे दिसायला लागतो, वागायला लागतो, बोलायला लागतो, कारण त्याच्याशी एकरूप झालेलो आहोत. अविलाची संत तेरेजा हिने त्याच्यासाठी स्पिरिच्युअल मॅरेज असा शब्द वापरलेला आहे.
मॅरेज म्हणजे लग्नामध्ये काय घडत असतं, पती पत्नी एकमेकांशी एवढे एकरूप झालेले असतात की त्यांना दुसऱ्या कसल्याचंच भान नसतं. असा माणूस परमेश्वराशी एकरूप होत असतो. तर ते ध्येय माणसाने डोळ्यासमोर ठेवायचं आहे, केवळ भौतिक गोष्टींचं ध्येय ठेवायचं नाही. बऱ्याच वेळेला माझ्या प्रार्थनेला उत्तर मिळत नाही, मग प्रार्थना करून काय फायदा? दुसऱ्या व्यक्ती प्रार्थना करत असतील तर त्यांना देखील आपण डिस्करेज करत असतो आणि सांगत असतो काय फायदा नाही. अरविंदाक्ष मेनन आज पोट्टा ह्या ठिकाणी प्रवचनं देत असतात. कट्टर विशिष्ट धर्मीय माणूस, घरासमोर 2-3 प्रकारची मंदिरं असलेली, दिवसभर घरामध्ये पूजा अर्चा चालू असलेल्या, मोठ्या कंपनीमध्ये मोठ्या हुद्द्यावर असलेला माणूस, आणि एक दिवस त्याला कंपनीतून बडतर्फ केलं जातं आणि मग तो नोकरीसाठी वन वन फिरत राहतो, त्याला मिळत नाही नोकरी. मग तो विचार करायला लागतो की ज्या परमेश्वराची मी एवढी वर्षे पूजा अर्चा करत आहे तो परमेश्वर मला काही देत नाही, परमेश्वर ह्या जगात नाही. तो गावोगावी फिरू लागला, लोकांना सांगू लागला देव नाही, प्रार्थना करून काय फायदा नाही. असाच एका गावामध्ये तो प्रवचन देत होता. प्रवचन म्हटल्यानंतर लोकांना सांगत होता की परमेश्वर नाही, प्रार्थना वगैरे करायची गरज नाही. आणि त्या जमावामध्ये एक पंडित बसलेला. त्या पंडिताने त्याला शेवटी सांगितलं, बाबा तू छान बोलतोस, खूप चांगला आवाज आहे, चांगली भाषा आहे, चांगले मुद्दे मांडलेस, पण दोन बाबतीत तू चूक केलेली आहेस. पहिली चूक म्हणजे खऱ्या परमेश्वराचा अनुभव तू घेतलेला नाहीस, म्हणून तुला परमेश्वराचा अस्तित्वाचा अनुभव येत नाही, म्हणून तू अशा प्रकारे सांगत असशील तर तू आता पहिल्या प्रथम खऱ्या परमेश्वराची ओळख करून घे, त्यासाठी बायबल वाचायला सुरुवात कर. त्याने बायबल वाचायला सुरुवात केली. एक एक चमत्कार घडायला सुरुवात झाली. त्याची पत्नी कॉन्व्हेंट शाळेमध्ये शिकलेली, तिला आमचे बापा प्रार्थना येत होती, तो तिच्याबरोबर बसू लागला, आमचे बापा प्रार्थना शिकला. हळूहळू तिला LICची नोकरी मिळाली. एक मुलगी ॲडमिशनसाठी धडपडत होती, तिला चटकन ॲडमिशन मिळालं. दुसरी मुलगी ॲडमिशनसाठी दाखल झालेली, भोपळा काढलेला, तरी देखील सरकारने सांगितलं की ही परीक्षा मुलींसाठी नव्हती, फक्त मुलांसाठी, मुलींना फ्री ॲडमिशन, आणि तिला देखील ॲडमिशन मिळालं. हे सगळं बघितल्यानंतर अरविंदाक्ष मेनन विचार करायला लागले की मी व्यवस्थितपणे परमेश्वराचा अनुभव घेतला नाही, म्हणून मला माझ्या प्रश्नाची उत्तरं मिळत नव्हती, आता मला उत्तरं मिळायला लागली. आणि हे सगळं चालू असताना एके दिवशी त्यांना बातमी येते, तुम्हाला कंपनीत घेतलं जात आहे, एवढंच नाही तर गेल्या 6-7 वर्षाचा पगार एकत्र दिला जाणार आहे. केवढा मोठा चमत्कार.
आता हे सगळं ते पोट्टा या ठिकाणी स्वतः सांगत असतात. एकच देवाला भज नावाचं त्यांचं पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये त्यांनी ही सविस्तरपणे साक्ष दिलेली आहे. डिवाइन हार्मनी असं त्याचं ओरिजिनल इंग्लिशमध्ये नाव आहे. हे सगळं कशासाठी सांगायचं? माझ्या प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही म्हणून प्रार्थना ही कुठल्याही प्रकारे उपयोगी नाही, काही कामाची नाही असा निष्कर्ष कोणी काढायचा नाही. परमेश्वराकडे अनुभवासाठी प्रार्थना करायची की परमेश्वरा मला अनुभव घ्यायचा आहे की तुझ्याकडून मला नक्कीच ही कृपादान मिळू शकेल. त्यासाठी माणसाने प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला अयोग्य हेतूने केलेली प्रार्थना. स्तोत्रसंहिता पुस्तकामध्ये शापदर्शक अशी स्तोत्रे आहेत. त्याचं घर उजाड हो, त्याची मुलं भिकेला लागो, त्याची पत्नी विधवा हो, त्यांच्या मुलाबाळांना कोणी काही देऊ न देवो, त्याचा हुद्दा दुसरा घेवो. तुम्हाला कदाचित हे शब्द ऐकल्यानंतर आश्चर्य वाटेल, अशी प्रार्थना करू शकतो माणूस? पण तेव्हा त्या लोकांची समज काय होती? न्याय कधी होणार आहे, परमेश्वर कधी करणार आहे, नंतर नाही, इकडेच आणि आत्ता. म्हणून तो भक्त सांगत आहे, ह्या माणसाचा न्याय आत्ताच कर, तो सगळं तुझ्या विरुद्ध करत आहे, माझ्या विरुद्ध करत आहे, मंडळी विरुद्ध करत आहे, त्याला शिक्षा झालेली मला पाहायची आहे. ख्रिस्त सभा अशा प्रकारची प्रार्थना करण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन देत नाही. त्याचा न्याय साक्षात परमेश्वर करणार आहे. म्हणून अयोग्य रीतीने कोणाचं अहित चिंतण्यासाठी माणसाने प्रार्थना जर केली तर ती प्रार्थना परमेश्वर कधीच ऐकत नसतो. बऱ्याच वेळा प्रार्थनेला बसल्यानंतर मन चलबिचल होतं, परंतु संत महंत आपल्याला काय सांगतात? दिवसभर काय तुमचं मन शांत होतं? त्या दिवसभरामध्ये सुद्धा विचार चालू होते. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, बिछाण्यावर पडल्यापर्यंत सुद्धा माणसाच्या मनामध्ये विचार चालूच होते. मन बेचैनच होतं, पण तुम्हाला जाणीव नव्हती. प्रार्थनेला बसले की जाणीव होते. ती जाणीव झाल्यामुळे माणूस ताबडतोब अस्वस्थ बनतो की माझ्या मनात असे विचार येतात, पण ते विचार चालूच असतात. म्हणून अविलाच्या संत तेरेजाने पुन्हा एकदा त्यांचा उल्लेख करतो, सांगितलेला आहे, पंचेंद्रियावरती लक्ष ठेवा. डोळ्याने काय पाहता, नाकाने काय हुंगता, कानाने काय ऐकता, जिभेने कसली चव घेता, हाताने कशाला स्पर्श करता, ते सगळं तुमच्या मेंदूत जातं. त्या ठिकाणी त्याचं चरबीचरण चालू राहतं, स्मरणशक्तीमध्ये शिरतं, कल्पनाशक्तीच्या भराऱ्या माणूस घेऊ लागतो, इच्छाशक्ती जागृत होते, चुकीच्या गोष्टी माणसाच्या हातून घडतात. म्हणून हे सगळं विष माणसाच्या मनामध्ये जर असेल तर ते विष सुद्धा तुम्ही शांत बसल्यानंतर वर उफाळून येत असतं. ॲसिडिटी कशी वरती येते तशा प्रकारे हे विष वरती येत असतं.
म्हणून आपण दिवसभर काय करतो ते परमेश्वराच्या इच्छेला धरून आहे का? नसेल तर ते तुम्हाला प्रार्थनेच्या वेळेला नक्कीच दिसून तुमचं मन चलबिचल होण्याची शक्यता आहे. आणखी एक अडथळा आहे, आध्यात्मिक मार्गदर्शनाचा अभाव. कोणाचं मार्गदर्शन घ्यायचं नाही, स्वतःच्या अक्कल हुशारीने प्रार्थना करत पुढे जायचं. अशा प्रकारे माणूस पुढे जाऊ शकत नाही. कबीराने म्हटलेलं आहे, गुरु बिना कैसे लगे पार. की जर पुढे जायचं असेल आध्यात्मिक गुरु असायला हवेत. कदाचित आपल्याला आध्यात्मिक गुरु जागोजागी भेटणार नाहीत, परंतु आध्यात्मिक पुस्तकं आहेत, ते देखील गुरु समान आहेत. ग्रंथ हेच गुरु, त्यांच्यामध्ये कितीतरी चांगल्या प्रकारचे विचार आहेत. मराठीमध्ये पण आहेत, इंग्रजीमध्ये आहेत, पोप महोदयांचे विचार आहेत, Catechism of the Catholic Church श्रद्धा ग्रंथ आपल्याकडे आहे, द्वितीय व्हॅटिकन विश्व परिषदेचा गोषवारा आपल्याकडे आहे, आपल्याकडे बायबल आहे, आध्यात्मिक ग्रंथ आहेत, त्यांच्याद्वारे आपल्याला आध्यात्मिक मार्गदर्शन मिळून पुढे जायचं आहे. बऱ्याच वेळेला खुरपटलेलं असं प्रार्थनामय जीवन माणूस जगतो. माणसाला असं वाटत असतं, एवढी प्रार्थना मी करतो, मला काहीच फळ मिळत नाही, किंवा अधूनमधून फळ मिळतं, कधी कधी मिळतं, कधी कधी नाही मिळत. अशा प्रकारची माणसाने विचार करायचा कुठे प्रॉब्लेम आहे. त्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने दिलेला दाखला द्राक्षवेल आणि फाटे माझ्यामध्ये असल्या वाचून तुम्ही आपल्या आपण फळ देऊ शकत नाही. आणि जर फळ द्यायचं असेल तर छाटणी करण्याची गरज असते. छाटणी करायची म्हणजे काय, ज्या अनावश्यक गोष्टीमध्ये आपला वेळ जातो त्या गोष्टी कमी करायच्या, प्रार्थनेसाठी वेळ जास्त द्यायचा, फळ धारण करायला तुम्ही सुरुवात कराल. तसं नाही केलं तर एक दिवस ते फाटे छाटले जातात, सुकले जातात आणि अग्नीमध्ये फेकले जातात. खुरटलेलं असं जीवन जे असतं त्याच्यावरती वेळीच उपाय आपण करायचा आहे. आणि शेवटचा मुद्दा आहे आत्मकेंद्रित प्रार्थना. माणूस प्रार्थनेला बसलेला असतो पण लक्ष स्वतःवरती. उदाहरण आहे परुशी आणि जकातदार. तो परुशी स्वतःविषयी सांगतो, मी एवढी प्रार्थना करतो, एवढा उपवास करतो, एवढा दशांश देतो, आणि जकातदार दूर एकटा उभा आहे आणि सांगतो मज पाप्यावर दया कर. परमेश्वरावरती त्याचं लक्ष आहे. अशा प्रकारे आपल्या प्रार्थनामय जीवनामध्ये जे अडथळे असतात त्याची माणसाने जाणीव करून घ्यायची, त्याच्यावरती विजय मिळवायचा, मोठ्या श्रद्धेने प्रार्थनेला सामोरं जायचं, तेव्हा नक्कीच प्रभू येशू ख्रिस्ताचं हे वचन आपल्या जीवनामध्ये फळ धारण केल्याशिवाय राहणार नाही की प्रार्थनेमध्ये तुम्ही जे काही मागाल ते आपल्याला मिळालेलंच आहे असा विश्वास ठेवा, म्हणजे ते तुम्हाला दिलं जाईल. पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन.